जेवणात आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खातो, तेव्हा आज आपण करणार आहे त्यातली एक भाजी, ती म्हणजे फ्लॉवरची भाजी. ही भाजी तुम्ही फ्लॉवरची सुकी भाजी आपण करणार आहे. आणि तो आता छान फ्लॉवर मी चिरून घेते. फ्लॉवर चिरताना नीट बघून चिरायचा, त्याच्यात बारीक अशा अळ्यासुद्धा निघतात. आणि चिरून झाल्यानंतर हा फ्लॉवर गरम पाण्यामध्ये मीठ टाकून छान धुवून घ्यायचा. पाच मिनटं तर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचा गरम पाणी करून, आणि त्यात पाच मिनटं तो फ्लॉवर तसाच राहू द्यायचा आणि पाच मिनिटांनी तो स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात असणाऱ्या बारीक अळ्या किडे निघून जातात. त्यात आता आपण मीठ टाकून घेऊया आणि हा सगळा फ्लॉवर आता मी त्याच्यात टाकून घेते. फ्लॉवर आता काढून घेऊया. स्वच्छ धुतला गेलाय फ्लॉवर गरम मिठाच्या पाण्यात, तो आता काढून घेते. फ्लॉवरची सुकी भाजी करण्यासाठी हा चिरून घेतलेला स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर, हिरव्या मिरच्या, हळद, जिरं, कोथिंबीर. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही हे लाल तिखट घालून पण ही भाजी करू शकता. कढईत तेल घेतलंय, जिरं टाकून घेऊया, हिरव्या मिरच्या ज्या प्रमाणात तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही हिरव्या मिरच्या टाका, किंवा जर तुम्हाला लाल तिखट हवं असेल तर ते भाजी शिजल्यानंतर वरून टाकायचे. मी आता हिरव्या मिरच्या घेतल्या. भाजी किती तिखट हवी त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या टाका. टाकून घेऊया फ्लॉवर. सगळा फ्लॉवर मी आता त्याच्यात टाकून घेते. हळद टाकून भाजी छान परतून घेऊया. आता फक्त शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊया भाजी शिजण्यासाठी, आणि त्याच्यावर ताटली ठेवून घेऊया. भाजी शिजली का ते आपण बघूया. शिजली आहे भाजी. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, भाजी परतून घेऊया.
छान शिजली. आता त्याच्यात टाकून घेऊया कोथिंबीर. धुवून ठेवलेली ही छान कोथिंबीर आहे. परत छान परतून घेऊया. भाज्या या शक्यतो लोखंडी कढईमध्येच करायच्या. तेव्हा तयार झाली आहे फ्लॉवरची सुकी भाजी. ती आता आपण सर्व करून घेऊया. तेव्हा अशा पद्धतीने तयार झाली आहे फ्लॉवरची सुकी भाजी. तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर, चपातीबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता डब्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या भाजीमध्ये तुम्ही वाटाणा किंवा बटाटा टाकू शकता. भाजीत तुम्ही लाल तिखटाचा उपयोग केला तर भाजी छान लाल रंगाची दिसेल. तुम्हाला आवडत असेल तर लाल रंगाचं तिखट टाकून ती भाजी करू शकता. मी हिरव्या मिरच्या आणि हळद वापरून ही भाजी केली आहे, त्यामुळे या भाजीचा रंग असा आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला लाल तिखट हिरव्या मिरच्या वापरून जशी करायची असेल त्या पद्धतीने तुम्ही ही भाजी करा. बटाटा वाटाणा याचा वापर करा, तशी ही भाजी छान लागते. तेव्हा रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.